Wardha जिल्ह्यातील अल्लीपूर येथील Indira Gandhi Vidyalaya व कनिष्ठ महाविद्यालयात दिवाळी सणाचे खास पर्यावरणपूरक आणि प्रदूषणमुक्त रूप पाहायला मिळाले. विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेला आकाशकंदील आणि दिव्यांनी संपूर्ण परिसर उजळून निघाला. यावेळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत दिवे सजावट व आकाशकंदील स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. इंदिरा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात पार पडलेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. सुमारे 200 विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हस्तकौशल्यातून आकाशकंदील तयार करून त्यांची प्रदर्शनी मांडली. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्राचार्य अर्चना मुडे यांच्या अध्यक्षतेखाली झाले. प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सचिव योगेश खोडे, विज्ञान शाखा प्रमुख डॉक्टर नीलम हिरवे, ज्येष्ठ शिक्षक कारवटकर, कला शिक्षक स्मिता भांगे आणि सांस्कृतिक प्रमुख परसडे आदी उपस्थित होते. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांपैकी वर्गनिहाय उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना बक्षिसे देण्यात आली. परीक्षक म्हणून कुमारी मुजबैले रांखुडे यांनी प्रमुख भूमिका पार पडली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खोडे यांनी केले तर आभार प्रदर्शन सुरजुसे यांनी मानले. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांसाठी मिठाईचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमामुळे संपूर्ण गावात उत्साही आणि आनंदमयी वातावरण निर्माण झाले असून विद्यार्थ्यांच्या उपक्रमशीलतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. maharashtra TV24 करिता सतीश काळे, Wardha.